अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे की पहा, स्वामींच्या चरणाजवळ तुम्हाला अशी एक सेवा अर्पण करायची आहे. आपल्या जीवनामध्ये खूप अशा समस्या येतात, आपलं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागते, घरात ताणतणाव व्हायला लागतात, घरामध्ये भरपूर कष्ट करावे लागतात, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला मानसन्मान मिळत नाही व काही इच्छा असतात त्या मनाभावातून तुमच्या पूर्ण व्हाव्यात व तुम्ही मनाभावातून प्रयत्न देखील केलेले आहेत, तरीही तुमची इच्छा जी आहे ती अपूर्ण राहिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय सांगणार आहे, अशी सेवा सांगणार आहे. त्याचबरोबर गुरुवारचा नैवेद्य कोणता द्यावा आणि स्वामींना कोणता नैवेद्य आवडतो हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा जो उपाय आहे हा एक मंत्राचा उपाय आहे. तर पहा, हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हटल्याने तुमच्या जीवनातील संकट आहे, विघ्न आहे किंवा तुमचं मानसिक संतुलन जे आहे ते बिघडलेलं आहे किंवा तुम्हाला राग जास्त येतोय किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल, ह्या सर्व गोष्टीची समस्येपासून सुटका होण्यासाठी तुम्हाला स्वामींच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे ही एक वस्तू. तर पहा, कोणती सेवा करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याचबरोबर नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे तो स्वामींचा दिवस आहे, स्वामींची सेवा करण्याचा दिवस आहे, स्वामींना नैवेद्य अर्पण करण्याचा हा अत्यंत शुभ दिवस आहे. तर पहा, हा जो उपाय आहे आपल्या मनाभावातून करायचा आहे आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. मनात कोणाचा विचार न करता किंवा दुसऱ्याचं पाप आपल्या मनामध्ये न ढवळता आपल्याला हे जे उपाय आहे तो मन शुद्ध ठेवून करायचा आहे. तर पहा, हा जो मंत्र आहे हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवडता मंत्र आहे. हा घरात म्हटल्याने किंवा यूट्यूबमध्ये चालू ठेवल्याने तुमच्या जीवनातील संकट विघ्न दूर होतात आणि घरात घरातील ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यामध्ये चमत्कार व्हायला लागतात व याचा अनुभव देखील तुम्हाला येईल. पण हा जो मंत्र आहे जोपर्यंत आपण आहात किंवा वर्षानुवर्ष हा जो मंत्र आहे तो चालू ठेवावा. अतिशय सोपा मंत्र आहे. तर तो मंत्र कोणता आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, सर्व भक्तांना माहिती आहे की स्वामी म्हणतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
जेव्हा तू माझ्यासाठी प्रार्थना करतोय, जेव्हा तू माझं नामस्मरण करत आहे, माझं नाव तुझ्या होटाशी आहे, तर घाबरतोस कशाला? मी नेहमी तुला साथ देईन, तुला योग्य रस्ता मी दाखवेन, तुला कधीही डगमगू देणार नाही. विश्वास ठेव. जेव्हा तुझा विश्वास माझ्यावर घट्ट होईल त्यावेळेस तुला याचा अनुभव नक्की येईल, असे स्वामी म्हणतात. नक्की विश्वास ठेवा, नक्की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. पहा, तुमच्या जीवनामध्ये भरपूर अडचणी आहेत, समस्या आहेत, खूप प्रयत्न करताय तरीही घरामध्ये पैसा खेळत नाही किंवा तुम्हाला खूप दुःख किंवा त्याचबरोबर तुमचं घर होत नाही, तर त्यासाठी रोज हा मंत्र तुम्ही चालू ठेवावा किंवा तुम्ही घरात म्हणावा. तर तो मंत्र आहे तारक मंत्र. तर पहा, तारक मंत्र घरात लावल्याने संकट आहे, वाईट शक्ती आहे, करणी बांधा आहे किंवा तुमचे घरातील जे पती आहे ते रागीट स्वभावाचे असतील, तुम्हाला मान सन्मान देत नसेल, घरातील व्यक्ती तुमच्यासोबत चांगले वागत नसेल किंवा तुम्हाला भरपूर अशा काही समस्या आहेत, मुलाचा त्रास होत असेल, मुले त्रास देत असेल किंवा मुले शैक्षणिक बाबतीत कमजोर असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत होत नसेल, तर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा तारक मंत्र जो आहे हा पठण करावा किंवा याचे वाचन जे आहे ते नेहमी चालू ठेवावे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून हा जो मंत्र आहे हा दिवसभरामध्ये कधीही कितीही वेळा लावू शकता. शक्यतो जेवढे होईल अकरा वेळा मंत्र नक्की म्हणावा. याची प्रचिती अनुभव लगेच येते. तर पहा, अनुभव घेऊन सांगते, बरेच जणांना अनुभव आलेला आहे, मलाही अनुभव आलेला आहे. श्री स्वामी समर्थ. तारक मंत्र नक्की म्हणावा. तर तारक मंत्र कोणता आहे? निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीसी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, विभूती मन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती,
सोडी कदा स्वामी जागी हाती. हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे. तर हा अत्यंत शुभ असा तारक मंत्र आहे.
हा जो मंत्र आहे हा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही चालू ठेवावा, रोज चालू ठेवावा. रोज तुमच्या मनामध्ये हा जो मंत्र आहे तो सतत चालू ठेवावा. यामुळे घरामध्ये प्रगती होते आणि तुमचे मन जे आहे ते निर्मळ व्हायला लागते. चेहऱ्यावर एक देवी शक्ती जागृत होत असते आणि तुम्ही मनातून तुमच्या मनात विचार चांगले व्हायला लागतात व तुमचं मन जे आहे ते बदलायला लागते. आणि तुमच्या मनामध्ये वाईट विचार येत असेल तर ते वाईट विचार जे आहे ते दूर होत असतात. वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा करणी बांधा होत नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. नक्की तुम्ही रोज म्हणावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.